नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आणि म्हणजे आता माझ्या मुलाला बरं वाटलेलं आहे. त्याला I C यूमधून आम्ही घरी आ म्हणजे I C यूमध्ये होता तो, सहा दिवस I C यूमध्ये होता. त्याच्या प्लेटलेट्स पूर्ण कमी झालेल्या होत्या, सात हजारच राहिलेल्या होत्या. आणि त्याच्या पोटात पाणी झालं, छातीत पाणी झालं, पोटात रक्तस्रावसुद्धा झाला होता. आम्हाला त्याला घोटीला, परत कोण म्हणायचं नाशिकला घेऊन जा, कोण म्हणायचं घोटीला घेऊन जा, कोण म्हणायचं पुण्याला घेऊन जा. तर आमच्याजवळ वेळ नव्हता राहिलेला. त्याला आम्ही शिर्डी शिर्डीवरून कोपरगावपर्यंत घेऊन जाऊस तर त्याच्या प्लेटलेट्स आहेत त्या फक्त सात हजार शिल्लक राहिलेल्या होत्या. पण डॉक्टरांनी घेतलं, म्हणजे काहीतरी देवाचं पुण्य कामा आलं आणि तुम्हा सर्वांचा आशीर्वादसुद्धा माझ्या मुलाला कामा आलेला आहे. तर तुमच्या सगळ्या अशी तुमच्या स संपूर्ण म्हणजे जेवढे पण माझे मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्या आशीर्वादामुळे माझा मुलगा माझ्याजवळ परत आलेला आहे. आणि खूप मोठं संकट होतं, आम्ही खूप मोठ्या संकटामधून बाहेर आलेलो आहे. तर मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही सगळ्या मित्रमैत्रिणींनी मला सल्ला दिला त्याबद्दलसुद्धा खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला सांगते, कधीच कोणावर अशी वेळ येऊ नये. आणि अशी वेळ आल्यानंतर आईचं काळीज म्हणजे आई काय विचार करते काय नाही ते सांगूही शकत नाही आपण. त्याच्यामुळं की म्हणजे वैरी जरी असला तर त्याच्यावर ही वेळ येऊ नये. मी माझ्या मुलाला माझ्याजवळून म्हणजे मी खूप खूप माझ्या जवळून त्याला असं लांब लांब जाताना बघितलेलं आहे. त्यावेळेस मला असं वाटायचं का मी मी काहीतरी म्हणजे सुटतंय बा माझ्या हातामधून. मी भरपूर त्याला असं आवळून धरायचा प्रयत्न करत होते, पण असं वाटायचं आपल्या हातातून काहीतरी सुटतंय. म्हणजे सांगण्यासारखं नाही ती वेळ माझ्यावर कशी होती. आणि खूप म्हणजे देवाने माझ्यासाठी, देव माझ्यासाठी उभा राहिलेला आहे. मी म्हणजे आयुष्यभर मी देवाला कधीच विसरणार नाही. देव हा मी मानते की देव आहे आणि देवामुळंच सगळं काही चालतं. आणि जर देव नसलं तर तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळं मनापासून भक्ती जी आहे, श्रद्धा भक्ती ती मनापासून राहू द्या. तस देव जो आहे आपलं ऐकतो आणि सगळंही ठीक करतो. हे मी खूप जवळून आजमावून बघितलेलं आहे.